आज आपण बघूया आजोबांच्या कोकणातल्या घराच्या पुनर्बांधणीबद्दलची गोष्ट, अगदी थोडक्यात. तर ही गोष्ट आहे एका तरुणाची, ज्यानं शहरातलं मस्त फ्लॅट सोडून कोकणातलं आजोबांचं जुनं घर पुन्हा उभं करायचं ठरवलं. म्हणजे बघा, हे फक्त बांधकाम नाहीये, तर आठवणी आणि आपली मुळं जपण्याचा प्रयत्न आहे. तर पहिली गोष्ट काय? ती म्हणजे भावनिक गुंतवणूक, आठवणींचं मोल. त्या तरुणासाठी ना आजोबांच्या घराच्या आठवणी, तिथली माती, अंगणातलं ते झाड, हे सगळं शहरातल्या चकचकीत फ्लॅटपेक्षा जास्त महत्त्वाचं होतं. खरंय की नाही? ओके. दुसरी गोष्ट, स्वतःच्या कष्टाचं समाधान. म्हणजे बघा, त्यानं मित्रांसारखे फ्लॅटसाठी पैसे नाही साठवले. उलट विटा, सिमेंट, कौलं असं जमवून सहा महिने स्वतः राबून ते घर उभं केलं. प्रत्येक वीट लावताना त्याला फक्त घर नाही, तर आजोबांचा वारसा जपल्यासारखं वाटलं असेल, नाही का? आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खरा आनंद नुसत्या वस्तूत नसतो, तो भावनामध्ये असतो. आज तो त्या घरात बसून चहा पितो ना, तेव्हा त्याला फक्त सिमेंट विटांच्या घराचा नाही, तर आपलं बालपण, आपली मुळं जपण्याचा एक वेगळाच आनंद मिळतो. हे समाधान तुम्ही विकत घेऊ शकत नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर ही गोष्ट फक्त घर बांधायची नाहीये, तर आपल्या भावना, आठवणी आणि मुळं जपण्याची आहे.